सर्व व्यासपीठ म्हणतो कारण कमी वेळेत बोला पण मला तुम्हाला वेळ काढावा लागते माझ्या भाषेत जिल्हा परिषद आहे हे निवडणूक कार्यकर्त्याचे आहे ज्याला नेता व्हायचा त्याला ठेवावं लागले निवडणूक लढवायची संतोष पाटील एवढा शंकरराव पाटील चा माझ्या घराने दबळ होता तर नक्कीच गटात नाही शंकरराव पाटील घरातला उमेदवार दे तुझ्या आणि पाठ थापड आणि कशासाठी चालले तुमच्यासाठी चालले तुमचेच गाडी तुमचेच माझी तुमच्याच बायकोची बरोबर सारी बाबा शेगा लोकांना किती दिवस चालले या मतदारसंघात सात हजार <हि> मतदारांनी राजेंद्र पाटील साहेबांवर देश पटला निवडणुकीला मतदान केले तिथल्या लोकांनी काय उमेश

एक बैल घ्यावं लागते जुना एक बैल घ्यावं लागते त्याशिवाय रान नागरता येत नाही त्यामुळं पुण्यामध्ये हल्ल्याला गबाळ आहे आणि नारायण राणे साहेबाची दलाली केलेले गबाळ आहे ती गबाळ रान नागरताना प्रामाणिक कार्यकर्त्याला आणि तुमच्या मनाचा उद्या गेलं उमेश पटलाच सांगितलं की राजेपालकाच्या दोन्ही बोलायला नाही जमलं तर राजेपालकांनी ओळखले अरे काम काम आपली आवडत काय बाबुला तुमचं वडील कार्यकर्ता असताना बाबुरा अण्णाच्या घरात आल्यानंतर तुमच्या बाप मालकाच्या पाया पडत होता आणि तुम्ही आम्हाला चालले देता आम्ही शाजीराव पाटलाच्या घराला कधीत राहिला राजकीय बदल जरूर आहे पण विचारधारा कधी वेगवेगळी नाही कधी त्यांच्या परिवारावर कधी टीका केली नाही पण उमेश पाटील आणि संतोष पाटील ही सोलापूर जिल्ह्याला लागलेली कीड कुठले तालुक्यात केलं तुम्ही दिवाळी झाल्यावर ओळख करायला तसं काम आहे इलेक्शन आलेली देते आठ आठ महिना आला झालं आठ आठ महिन्यात काय असतंय नगेटच्या शोर मध्ये असतात की पंधरा दिवस मेटच्या डिग्रीला पोकळतात की मशण्याच्या देवीची किती यात्रा असते की गाड्या घेऊन पुढे देऊन पडतात तस काम उमेश पाटलाचे आणि संतोष पाटलाची मर्यादची आहे ही महिला आहे कशी का विकासाचा विचार असणारा जो व्यक्ती सकाळी पावणे नव्या येऊन बसतो साडेबारा वाजेपर्यंत नगरपंचायत मध्ये बसणाऱ्या लोकांना मत येतात का पुण्याला एजन डिग्री करणाऱ्या लोकांना दया वास्तव पिक्चर बघितला का वास्तव पिक्चर संजय दत्तचा त्याच्यामध्ये परेश रावलची भूमिका आहे परेश रावल काय करत मंत्र्याला पाठली अनेक काय करत आता म्हणणार नाही तर म्हणलं आहे की तसा एजंट हा पुण्यातला कोण तर उमेश पाटील काँग्रेसच्या काळात संतोष पाटलानं ते काम केलं परेश रावलची भूमिका आता सध्याच्या काळात उमेश पाटील काम करतात अरे विकासराव बोला राजीव त्यांनी तर सांगितलं पन्नास लाखाचा अरे शंभर कोटीला बांधवे पाचशे एकर जमीन आहे बाबर आणण्याची अरे मीला दहा दहा हजार रुपयाचं उत्पन्न तर त्यांच्या मुलाला टाळू लागणार घर नाही तुझ्या कशावर चालते सावली बांधला तुझी गाडी कुठल्या पन्नास नाथाची याच मी कुठंतर उत्तर दिला तू आमची बाप काढायला तू आमच्या ही झाला कसलं पाहिजे आणि कार्यकर्त्यांना राहिलं नाही पाहिजे कारण काय आपल्याला निवडणूक आहे आता निवडणूक आपली इतर चिन्हावर आहे निवडणूक ही भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयकुमार गोरे साहेब आदरणीय शशिराथ चव्हाण आणि राजेंद्र पाटील साहेब यशवंत आणि भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष यांच्या पार्टीचे वैशिष्ट्य माझ्या आमच्या विशेष आहे की आमच्या पार्टीचा एक सुद्धा कार्यकर्ता मागा गेला नाही बरं तो गरीब असो मुस्लिम असो मराठा असो ही आमच्या राज्यपाल आयुष्यात समोर येणाला नरकुरुला ना हो बाराता तुम्हारा नरकेल करता तुमच्या विरोधात रहे थे तुमने तो तुम तुम्हारा ना का तुझे अविश्व बच्चा के लिए तो ही मायने चुकवा अरे ही कोण बोलताय है राजेंद्र पाटिल साहब का कार्य करता बोलता है ये विचार करो ना तो अरे बोलता ना भी विचार करो ना तो आता कितने बाहर के सवाल करवा पासन कर कि इनकी रोड रातक मंदिर करो कि वड़ा पत्ता रोड रातक मंदिर तू मुख्यमंत्री जैसा कारण पन्नास वर्ष ज्या यशवंतात्यानं स्वतःच्या बायको बरोबर दसरा केला नाही ज्या दसऱ्या दिवशी स्वतःच्या आईच्या पाया पडायला पूर्ण घरात नाही त्याला समाजासाठी त्या आदरणीय यशवंतात्या माने साहेबांना एवढं काम करून आम्हाला लवकरच साजरा पाठ की कुठलं काय सुद्धा काय कळतच नाही मला मी सांगितले परवा मिरवणच्या सगळे ही तमाशातलं कॅशेता गाण्याचा वक्त संपला की चित्र होतोय वक संपलाई चित्र बदलत नाट्य सम्राट संपलाई चित्र बदलत बादला तुला चॅलेंज आहे तुला नटरा पिक्चर मधला नाही तर आपण कुलकर्णी केला ना लोकनेते परिवाराला विषात करतोय अरे तूच विषा काढायची तूच कपडे साडी घालायचे आणि तूच राहते फक्त आणि असं बघत बस नाही करायला उमेश पाटील संतोष पाटील आमच्या नरकेड बरोबर मुलाला सुद्धा वाटायचं आमचं नरकेड हे सिद्धेश्वराचे आमचं उमेश पटला डायवर बरोबर सुद्धा भाटा आमचं भाटा जन आमच्या परिवारावर टीका केली आमच्या भविष्यावर टीका केली आज प्राजक्ता महिलेवर टीका केली त्याच्याबरोबर शंभर टक्के आमचं वाद असणार आहे जिल्ह्यातल्या तालुक्यातल्या सगळ्या कोट्याला माफ केलं जाईल माझं पण ह्या दोघांना त्यांनी उद्या आयुष्यात

उन्हाळ्याच्या काळात ना लोण्याचा गोळा आहे ही उन्हात घेऊन गेले की आपोआप पगारणारी गोष्टी आता सगळी एकत्र याला कोण विजयराय डोंगरे एका एकत्र यावं लागले ज्या विजय मनोहर भाऊचा आमचे मालक आधी मालक मी सांगे आधी मालकाला भाऊ घाट पडले तर सन्मानानं पाया पडता ही संस्कार आदरणीय लोकनेते बाबूरावना दिले तुमच्या सारख्या माझ्या लोकांना परिवारावर आम्ही टीका करत नाही अरे तुम्ही आमच्या यशवंत त्याला काम नीट केलेलं आहे आदरणीय मालकाने काम नीट केलंय आहे आदरणीय रावसाहेबांनी काम नीट केलंय आहे भाऊसाहेबांनी काम नीट केलं आहे ही भूमिका बांधायची अरे उंदऱ्याच्या आत गेलाय तुम्ही अनगर कराला डवाचण सोपं आहे पण अनगर कराला संपाव एवढं सोपा नाही उमेश पाटील अरे हे पुन्हा बरोबर काम केले सन्मान्य श्री कैलासवासी गणपतराव देशमुख साहेबांबरोबर काम केले सुधाकर पंत परिचारक साहेबांबूराव चकुदे साहेबांबरोबर काम केले विजय शिंदर यांना बरोबर काम केलंय कलाशवासी ब्रह्मदेव दादा बरोबर काम केलंय उमेश पाटील राजीव मालकांचं एवढं मोठं नशीब आहे की त्या काळात वयाच्या अठराव्या वर्षी ज्येष्ठांबरोबर काम केलेल्याच आज ते आम्हाला प्रेरित आहे फक्त एखादा कार्यकर्ता चुकला तर त्याला कधी सोडून दिला नाही ही मालकाची भूमिका आहे म्हणून मित्रांनो मी जास्त बोलणार नाही जाता जाता एवढंच सांगेन ह्या इथं बसल्याला आणि जेवढं बसले तर तेवढं उमेदवार असणार आहे पण त्याच्यात एक तगडा उमेदवार द्यायचा आहे ज्याला पुण्याला चांगला सुद्धा तलाप झालेला नाही पाहिजे लांडगर करावर बोलायचे ही भूमी टाकून येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद या गटामध्ये आणि पंचायत समितीच्या दोन्ही घरामध्ये जे राजीव पाटील साहेब आणि जे भारतीय जनता पार्टी जे तालुका अध्यक्ष आदरणीय माने साहेब जे निर्णय घेतील ते आपण मान्य आपली आपण भारतीय करायला पुण्यामुळे आलो बारकामुळे आलो मग मार्काला सांगेल की आपली तयारी पाहिजे आणि ती तयारी व्हावी अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि तुम्ही नरखेडच्या भागातल्या लोकांनी आमच्या वादाचा सत्कार केल्याबद्दल तुमचं मनापासून आभारे आणि धन्यवाद कारण लोकांना वाटत होतं आम्ही उभा शाजीराव शहाजीराव पाटला दोघा जातो अरे शाजीराव पाटील साहेब कुठं त्यांची फुलं कुठं तुमच्या दोघांकडे बघितलं तुम्ही निको दरोडे फुलं शाजीराव पाटलाला पाटला कुठला ह्याचा तर तर ताळमेळ लागला पाहिजे शिना नदीचं पाणी जरा गडूळ येत आहे नदीचं पाणी जरा स्वच्छ येत आहे ह्याच्यात तपावत आहे साजीराव पाटील साहेबांनी बरोबर राजकारण केलं पण कधी व्यक्तिगत टीका केल्या नाही त्या आणि ज्या वेळेला आमदार साहेब अरे मन मोठं लागतं उमेश पाटील ज्या वेळेला आमदार साहेब निवडून आले त्यावेळेला दिला तसं नजर गटा त्याला असे साजीराव पाटील बोराला निवडून जबाबदारी आदरणीय मालकाने घेतली आणि त्यांना स्वभाव हात पाठवलं तसं तू त्यांच्या बापाचं नाव घेतो त्यांच्या बोला तुझ्या आम्ही पेढा देऊन सत्कार करतो आम्ही त्याला अर्धा खातो तुला घ्या वाटेल काय आम्ही अर्धा खातून अर्धा तुला देतो विचाराचे <laughs> राजकारण पाहिजे म्हणून मित्रांनो येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीला जे उमेदवार देते त्या आदरणीय राजी पाटील साहेबांनी दोन शोक होते आपा आप बरोबर तुम्ही म्हणला वाईट कमी दिले तालुका दिसतो दोन शोक होते नगर नगरसेवक झाले आणि अनगर नगरपंचायत महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाने बिनविरोध आणण्याचं काम केले त्या मालकांचा मालकांची मान आणि शान वाढली पाहिजे त्यासाठी प्रत्येक जिल्हा परिषद गटातल्या प्रत्येक पाहुण्याला सांगायचं या काळामध्ये आपल्याला राजेंद्र पाटील साहेबांचा आदरणीय सचिवांना आदरणीय यशवंत त्या माने साहेब यांच्या हाताबळ कट करण्यासाठी कांबळ्यावर जे उमेदवार देईल त्याला प्रचंड बहुमतानं विजय करताना अशा अपेक्षा व्यक्त करतो आणि प्रस्ताव तो जयंती माझंच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सब्सक्राइब करा व्हिडिओला लाईक ला करा